थालीपीठ खायला आवडतात, पण ते लाटायला व थापायला अजिबात आवडत नाही, कारण की कधीकधी ते थालीपीठ थापताना आपल्या हाताची आगसुद्धा होते. तर मी इथे तुम्हाला छान अशी ट्रिक घेऊन आलेली आहे, ती म्हणजे न हात भरवतासुद्धा असे छान असे गोल आकाराचे आणि मस्त पातळसर असे थालीपीठ बनतात. तर धान्य व कडधान्यापासून आपण छान अशी भाजणी आधी पहिल्यांदा तयार करणार आहे, ती कशी बनवायची ते बघा. तर त्यासाठी बघा इथे ज्वारी घेतलेली मी अर्धा किलो, तर डब्याचं प्रमाण मी घेते, हे अर्धा किलोचं माप आहे. पहिली साफ करून घ्यायची स्वच्छ. त्यानंतर बघा बाजरी घ्यायची, तीसुद्धा साफ करून घेतली आहे 400 ग्रॅम, म्हणजे एक डब्याला थोडीशी कमी. त्यानंतर बघा त्याच्या अर्धा म्हणजे आपल्याला इथे बघा 250 ग्रॅम आपल्याला तांदूळ घ्यायचे. त्यानंतर अख्खे मूग घेतलेले बघा इथे 200 ग्रॅम. त्यानंतर त्याच वाटीने आपल्याला मुगाची डाळ घ्यायची एक वाटी. त्यानंतर बघू शकतात सफेद उडदाची डाळ घेतलेली मी, तुम्ही सालीसकट जरी उडदाची डाळ घेतली तरी चालेल. त्यानंतर बघा इथे चण्याची डाळ घेतलेली एक वाटी. त्यानंतर आपल्याला इथे मसूरची डाळ घ्यायची आहे एक वाटी. त्यानंतर धने घेतलेले अर्धी वाटी. त्यानंतर जिरे घेतलेले पाव वाटी. त्यानंतर 10 ते 12 मिरे घ्यायचे आपल्याला, त्यामुळे चव छान लागते. नंतर 1 चमचा मेथी. असं आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचे धान्याचं. तुमच्याकडे अजून कडधान्य धान्य असेल तर तुम्ही ते यामध्ये घालू शकतात. यामध्ये तुम्ही अख्खे हरभरेसुद्धा घालू शकतात व मठ घालू शकतात. बरेच अशा कडधान्य आहे जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही त्यामध्ये घालू शकता. त्यानंतर ते आपल्याला आता हे आपल्याला कडधान्य व धान्याचे 2 भाग केलेले, आता दोनदा करून आपल्याला हे भाजायचे. आता भाजताना मात्र फास्ट गॅसवर भाजणारे आणि सतत चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे ते जेणेकरून लागणार नाही. 10 मिनटं असा खमंग खरपूस वास येत नाही तोपर्यंत आपण हे भाजून घेणार आहे. आता ही 2 किलोची भाजणी तयार होणार आहे. ही भाजणी आपल्याला 2 ते 3 महिने हमखास टिकते, खराब होत नाही, कारण की आपण व्यवस्थित भाजल्यामुळे ती खराब होत नाही. आणि फ्रीजमध्ये ठेवले तर ती 6 महिनेसुद्धा राहू शकते. तर आता बघा एकदम मस्त भाजलेली 10 मिनटं मी छान अशी भाजून घेतलेली, अजिबात खाली लागून दिलेली नाही आहे आणि कलरसुद्धा मस्त आलेला बघा, एकदम मस्त खमंग असा मस्त वास येतोय. असाच वास आला पाहिजे खरपूस भाजताना, म्हणजे ती भाजणी व्यवस्थित तयार होते. नंतर इथे बघा एखादं भांडं घ्यायचं, मी खाली परात घेतली व त्यावर कॉटनचा रुमाल घेऊन आणि त्यावर ओतून घ्यायचे. जर तुम्ही डायरेक्ट भांड्यामध्ये घातलं तर त्याला घाम येईल.
त्यासाठी कॉटनचा रुमाल किंवा असा टॉवेल वगैरे असेल तर तो तुम्ही अंथरून त्यावरती आपल्याला हे पसरून द्यायचे आणि थंड होण्यासाठी ठेवायचे. आणि राहिलेलंसुद्धा मी ह्याच पद्धतीने भाजून घेतलेले. खरपूस असं छान छान अशी भाजणी आपली भाजून तयार झालेली आहे. जास्त वेळसुद्धा लागलेला नाही आहे भाजायला, एकत्रच भाजल्यावर आपला वेळसुद्धा वाचतो. आता हे चक्कीतून दळून आणायचं. दळताना आपल्याला भाकरीचं पीठ जसं दळतो ना सेम त्याच पद्धतीने दळायचे. जसं आपण गव्हाचं पीठ खूप बारीक दळतो तसं बाजरीचं थोडंसं ठोसरच असतं, असंच आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. आणि इथे बघा मी पाव किलो पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला मी एका भांड्यामध्ये ओतून घेते, तुम्ही डब्याचं सुद्धा प्रमाण घेऊ शकतात. तर त्यानंतर हे पीठ असं मस्त असं गरगरीत असं छान असं तयार झालेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये साहित्य घालण्यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या आणि सालीसकट लसूण घेतला आहे, 9 ते 10 पाकळ्या आणि 8 ते 9 मिरच्या घेतलेल्या आहेत. छान अशा ठोसार अशा मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहेत. खूप बारीक पण नाही केलेलं आहे आणि त्यामध्ये पाणीसुद्धा नाही मी घातलेलं, तसंच वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा इथे शिमलासुद्धा अशी बारीक कापून घेतलेली ती घातलेली आहे. त्यानंतर टॅमॅटो घालून घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर बघा इथे कांदा मी घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक कापून घेतलेला आहे 1 वाटी. आता ह्या भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात आणि तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडत नाही त्यासुद्धा त्यामध्ये ॲड करू शकतात. नंतर थोडीशी हळद घातलेली आहे, ओवा घेतलेला आहे 1 चमचा, त्याने पचायलासुद्धा हलकंच पडतं कारण की याच्यामध्ये धान्य व कडधान्य असतं ते पचायला जड असतात. त्यानंतर धनाजिरा पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसूण आणि हिरव्या मिरच्या बारीक केल्या होत्या त्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता मी हे चमच्यानेच मिक्स करते कारण की हे पीठ खूप भाजल्यामुळे खूप हलकं बनतं आणि त्यामुळे त्याला हातसुद्धा लावायची गरज पडत नाही. तर तुम्ही बघू शकतात मी यामध्ये पाणी घालते आणि चमच्यानेच हे छान असं मिक्स करून घेते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. मी इन्स्टालासुद्धा अशाच नवीन नवीन रेसिपी टाकत असते. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली, तुम्ही तिथे फॉलो करू शकतात. आता बघा इथे फ्रीजमध्ये माझ्याकडे भोपळा होता, आता माझ्या लक्षात आला आणि मी यामध्ये हा भोपळासुद्धा किसून घालते कारण की माझी मुलं अशी भोपळा खात नाही तर यामध्ये समजणार पण नाही भोपळा घातला आहे. तर ते छान मिक्स करून घेतल्यानंतर बघा इथे तडका पॅन छान असं खोलगट आहे आणि असं खोलगटच भांडं आपल्याला पाहिजे. त्याला असं तेल लावून घ्यायचं आहे आतून. तुमच्याकडे पळी असेल तर तुम्ही पळीसुद्धा वापरू शकतात. आणि तेल लावून घ्यायचं, नंतर चमच्याने आपल्याला त्या पळीमध्ये हे 2 चमचे आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला हाताने असं सहज असं गोल गोल करत आणि छान असा गोल त्याचा गोळा होतो आणि हातसुद्धा भरत नाही. जर वाटी असेल तर तुम्ही वाटीनेसुद्धा असं करू शकता. आता हा छान असा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर बघा इथे आपण पॅन तापण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्याला ब्रशने तेल लावून घ्यायचं आहे आणि छान असा कडकडीत तापून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे पोळपट घ्यायचा आहे आणि पोळपटाला सुद्धा आपल्याला ब्रशनी तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते चिटकणार नाही. आता मी तुम्हाला पुढची ट्रिक सांगते, जेणेकरून तुम्हाला हात न भरवता छान असे गोल गोल गरगरीत असे थालीपीठ तयार होणार आहे. तर इथे बघू शकतात, आता हे मी यावरती पॅनवरती घालून घेतलेला आहे गोळा आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं ब्रशनी तेल लावायचं आहे आणि नंतर आपल्याला जो पोळपट आहे तो आपल्याला यावरती पालथा करायचा आहे आणि थोडासा हलक्या हाताने दाबायचा आहे. आता पोळपट जड असल्यामुळे जास्त दाबायला सुद्धा लागलं नाही आणि तुम्ही बघू शकतात आकार एकदम छान आलेला आहे आणि छान असं मस्त झालेलं सुद्धा आपण हातसुद्धा बोटसुद्धा न लावता आपल्याला हातसुद्धा न भरवता सुद्धा मस्त आपलं इथे थालीपीठ इथे तयार झालेलं आहे. बऱ्याच जणींचं काय होतं, आपण यामध्ये मसाले वगैरे वापरले असते आणि त्यामुळे आपल्याला काय होतं, हाताला आग होते आणि ती आग 2 ते 3 तास थांबत नाही. तर बघू शकता इथे हाताची आग पण होणार नाही आणि थालीपीठसुद्धा मस्त तयार होईल आणि मस्त पटापट आपण अशी थालीपीठं बनवू शकतो. चमच्याने याला होल पाडून तेल लावून आपल्याला झाकण ठेवून मीडियम गॅसवर मस्त भाजून घ्यायचं आहे खरपूस. आता 5 मिनटं मी छान भाजून दिले एका साईडने. आता मी तुम्हाला पलटी करून दाखवते कसं छान असं भाजलेलं आहे. तर हे पलटी करून घेऊ आणि तुम्ही बघू शकतात मस्त असं खरपूस भाजलेलं आहे. तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. हे बघा, एकसारखं गोल गोल गरगरीत आलेले. हाताने जरी थापलं तरी थोडंसं वाकडं होतं, पण हे मस्त असं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये पौष्टिक असे थालीपीठं बनवा, जेणेकरून लहान मुलांसाठी खूप चांगले आहे. तसेच घरच्यांनासुद्धा याची गरज असते. याचं अधूनमधून आपल्याला काहीतरी खावंसं वाटलं तर असं थालीपीठाची भाजणी बनवून तुम्ही या पद्धतीने थालीपीठं बनवू शकतात. आता मी हे थालीपीठ छान असं मस्त दोन्ही साईडने भाजून घेतलेले. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि राहिलेले सुद्धा मी ह्याच पद्धतीने बनवून घेणार आहे सर्व. आणि हे सर्व थालीपीठं सेम ह्याच पद्धतीने बनवणार आहे आणि ते बघू शकता दोन्ही साईडने छान असे मस्त भाजलेले. आणि तुम्हाला जर थालीपीठ आवडत असेल तर ही ट्रिक नक्कीच वापरा, कारण की ह्या सोप्या पद्धतीने करायला खूप सोपे जाईल आणि तुम्हाला थालीपीठ करण्याचा कंटाळासुद्धा येणार नाही. तर जाता जाता लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका आणि आवडली असेल तर शेवटची जाता जाता एक कमेंट करा की ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.